नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्र तसेच इतर राज्यांमधून चोरीस गेलेले आणि गहाळ झालेले एकोणतीस मोबाईल फोन अंदाजे सुमारे सहा लाख रुपये किमतीचे वाई पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने यशस्वीपणे शोधून काढत संबंधित तक्रारदारांच्या ताब्यात दिले. सदर मोबाईल पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र शहाणे यांच्या हस्ते अधिकृतरित्या परत करण्यात आले. वाई शहर हे सातारा जिल्ह्यातील प्रमुख व्यापारी केंद्र असून दररोज हजारो नागरिक रोजगार, शिक्षण, खरेदी विक्री तसेच विविध कामानिमित्त शहरात ये जा करतात. या गर्दीच्या पार्श्वभूमीवर मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण वाढले होते आणि ही बाब लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक माननीय श्री तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय वैशाली कडूकर मॅडम तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी वाई विभाग माननीय श्री सुनील साळुंखे यांनी या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत गहाळ मोबाईल प्रकरणांचा तातडीनं तपास करून जास्तीत जास्त मोबाईल शोधून काढण्याचे स्पष्ट आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र शहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री सुधीर वाळुंज, पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिंदे, हेमंत शिंदे, नितीन कदम, श्रावण राठोड तसेच सायबर शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांनी तांत्रिक विश्लेषणाचा वापर करत महाराष्ट्रासह इतर राज्यातूनही गहाळ मोबाईल शोधून काढले. जानेवारी दोन हजार चोवीसपासून आत्तापर्यंत एकूण तीनशे तीसहून अधिक विविध नामांकित कंपन्यांचे मोबाईल फोन वाई पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने शोधून तक्रारदारांना परत केले आहेत आणि या प्रभावी कारवाईमुळे नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाबाबत विश्वास आणि समाधानाची भावना निर्माण झाली. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक माननीय श्री तुषार दोशी आणि अप्पर पोलीस अधीक्षक माननीय वैशाली कडूकर यांनी वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेचे विशेष आभार अभिनंदन केले. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.